Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
एक गाव एक गणपती अशी एकावन्न वर्षांची परंपरा पनवेल येथील रिटघर गावची असून एक गाव या एक गणपती रेडकर या ठिकाणी दहा दिवस पूजा, पारंपरिक नृत्य, महाप्रसाद असे गावातील सर्व मित्रमंडळी एकत्र येऊन विविध कार्यक्रमांचं आयोजन करतात. या गावातील नागरिक जात, धर्म, राजकारण विरहित परंपरा जपत असून गावातील हनुमान मंदिरात गणपतीची मनोभावे पूजा केली जाते. एकावन्न वर्षांपासून वाडवडिलांनी ठेवलेली परंपरा तरुणही ही पुढे अशीच ठेवणार असल्याचं बोललं जात आहे. यावेळी सरपंच सुभाष शेठ भोपी, पोलीस पाटील, ग्रामसेवक व तसेच गावातील मंडळी यांनी या परंपरेबद्दल माहिती दिली. तर जुन्या जाणत्या मंडळींनी ही परंपरा तरुणांना पुढच्या पिढीने चालू ठेवावी अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी सरपंच सुभाष भोपी यांनी त्यांचे काका माजी सरपंच भारत भोपी, पोलीस पाटील कैलास पाटील, ग्रामसेवक, गावातील अनेक मंडळी आणि या परंपरेचा आदर करत असत ही परंपरा पुढे चालू ठेवण्याची ग्वाहीही सगळ्यांना दिली.
रिटघर गावची एक गाव एक गणपती ही परंपरा आमच्या वडीलधाऱ्या माणसांनी जी चालू केलेली आहे, आज त्याला एकावन्न वर्ष चाल झालेली आहेत. भविष्यात ही परंपरा शंभर वर्षापर्यंत किंवा त्यापेक्षा अधिक कालापर्यंत चालत राहील, हे आमच्या जवान मंडळी करून, युवक मंडळी करून आम्ही सांगत आहोत.
उत्सव असा साजरा करतात. आम्ही म्हणजे पहिले दहा रुपयापर्यंत आम्ही वसुली करतो. हां, दहा म्हणजे आम्ही आमचे सगळे गावकरी आणि म्हातारी मंडळी, ते विठ्ठल बुवा, आणखी कृष्णा पाटील, नारायण गोपी आणि कोण आपलं सर्व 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 माणसं असे म्हणजे पहिले होते ते आम्हाला चाल लावून दिली.
सर्व सर्व.
त्याच्यामुळे आज आजपर्यंत आम्ही एकावन्न वर्षापर्यंत आम्ही हे आता ही चाल पुरी केली. म्हणजे आता याच्या पुढं आता आमची सगळ्यांनी सांगले, आम्हाला सर्व मंडळी सांगलेलं आहे हे पुढचं काय बोलू.
आमच्याकडे गेली एकावन्न वर्षापासून एक गाव एक गणपती हा उत्सव मोठ्या उत्सवात साजरा करतो. त्याच्यात आमचे सकाळी पारायण असतो, सर्व जाणकार मंडळी, महिला मंडळ याच्यात सहभागी घेतात आणि दुपारी भजन, संध्याकाळी हरिपाठ आणि परत आरती होतोय आणि रात्री कीर्तन असतो आणि सर्व गोविंद गो गोरी गुलाबाने आमचे सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन कार्यक्रम हा पार पडत असतात. आणि एक गाव एक गणपती आज जो मेडिकल कॅम्प आमच्या गावात साजरा करतोय, उद्दिष्ट एकच आहे का मै मंडळ आहे, मंडळातर्फे आम्ही समाजाला काय देतो याबद्दल आम्ही आज तो मेडिकल कॅम्प घेण्यात आला आहे. त्याच्यात आमचे एम जी एमचे जे डॉ हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत आणि नेरा आरोग्य केंद्राचे डॉक्टर याही जो आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आम्ही खूप आभार मानतो. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय परिमंडळ तीनच्या वतीने दोन हजार चोवीसचा दो दोनशे दहा मंडळापैकी आम्हाला सर्वोत्कृष्ट प मंडळापैकी एक प्रथम क्रमांक दिल्याबद्दल आम्ही सर्व पोलीस आयुक्तालयाचे आभार मानत आहोत.
एकावन्न वर्ष.
आमची एक्कावन्न वर्षापासून ही सेवा आहे गावाची, वारवडिलांपासून चालू आहे. ती आता अशीच पुढे राहणार. हरिपाठ, भजन, कीर्तन, असं पूर्ण नाच असं चालूच राहतो. दहा दिवसात म्हणजे आनंदच वाटतो आम्हाला आमच्या गावाला.
एक गाव एक गणपती आज एकावन्न वर्ष पूर्ण झाली. चौऱ्याहत्तर चा सुरू केला आणि दहा रुपये वर्गणी केला तेव्हा वडिलांनी सगळ्या. म्हणजे प्रतिष्ठित मंडळी होती, एकजुटीने काम करत होती सगळी. ती आज परंपरा आम्ही चालू ठेवली त्यांची आणि याच्या पुढेही चालू ठेवणार.
आज माझ्या गावाला सार्वजनिक गणेशोत्सवाला एकावन्न वर्ष पूर्ण झाली. खरोखर हा मला एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण सर्व गावामध्ये राजकारणाचे वेगवेगळे पक्षाची लोक आहेत, पण ह्या उत्सवाला सर्व लोक राजकारण बाजूला ठेवून एकत्र येतात. या गोष्टीचा मला सार्थक अभिमान आहे.
या रिटघर गावामध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना त्यांनी एकावन्न वर्षापूर्वी जी अंमलात आणलेली ती आजपर्यंत तगाईत चालू आहे. आणि असं निदर्शन येत आहे की ह्या रिटघर गावाचे ज्येष्ठ ग्रामस्थ सर्व उपस्थित त्यांच्या बोलण्यातून यापुढेही बी आम्ही जोपर्यंत गाव आहे तोपर्यंत ते एक गाव एक गणपती अंमलात आणतील. आणि त्यांनी एक असं एक पायंडा पाडून दिलेला आहे की शासनाला सुद्धा एक गाव एक गणपती ही शासनाची संकल्पना गेल्या पण म्हणजे पन्नास साठ वर्षापूर्वी होती, पण या गावाने ती जपलेली आहे. यांचा आदर्श घेऊन विनंती करतो की सर्व गावालाच अशी सद्बुद्धी द्यावी, जिथे आपल्या पनवेल तालुक्यामध्ये आता या गावचा एक नंबर एकवीस एकावन्न वर्षाकरता एक नंबर तालुक्यामध्ये एक नंबर आलेला आहे. अशी विघ्नहर्त्याला विनंती करतो की यापुढेही बी असं या, या गावाला एक नंबरचंच बक्षीस राज्यामध्ये, तालुक्यामध्ये, अजून म्हणजे जिल्ह्यामध्ये असे यावं अशी मी विघ्नहर्त्याला चरण प्रार्थना करतो, विनंती.
ही एकादशी आम्ही चालू केली आणि महिन्याला दोन यायचे ना, सगळे मिळून गावातले. तर ती मागावून ते कंटाळा आला. कंटाळा आला तर मग ते सोडून दिला. सोडून दिल्यानंतर तो एक वर्ष गेला तर भागोजी महाराज एक होते सांगड्याचे, तर तेही मग काय केलं, गणपतीकडे आणू आपण. गणपती आणू तर गणपती पाच रुपये बिगर गणपतीवाल्याचे पैसे घेतलं आणि दहा रुपये गणपतीवाले पैसे जे बसवीत ते ते तिथून चालू केला तो गणपती. आज एकावन्न वर्षे झाली त्या अडचणी गावातले यायचे, पण ना त्यावर लक्ष दिलं नाही लोकांनी.
थांब थांब.
म्हणजे जास्त लोक पराधीन, थोडे लोकांना मग ते अडचणी हे करायचे, सोडवायचे. काही गणपतीला वर्गणी द्यायचंच नाही
सुरुवातीला.
सुरुवातीला. आमची अपेक्षा पुढं चालवायला पाहिजे नाही पोरांनी.
आमच्याकडनं
आता हे तरुण तरुण पोराई ते एकावन्न वर्ष झाली तर मग ह्याचं बक्षीस मिळतं दरवर्षी,
आणि ही परंपरा.
पुढं चालू ठेवावी. तर नंतर काय आलं, हायस्कूलचं निघालं आमचं. हायस्कूलचं निघालं तर त्यावेळेला बै दोन गाड्या होत्या माझ्या अंकवाले, ते विटा कुणी कबूल केल्या म्हणजे असे फुकट रेती खडी अशी आणायचो मी ब त्या गाडी हायस्कूलला ते यायचो.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली.
नंतर काय केलं, तीन खोले बांधायला घेतले. म्हणजे एक माझ्या नावान बांधली, एम एस सीच्या नावान, नाही एक पंचायत समितीच्या, नाही एक झाडं होती, त्या झाडांच्या हिशोबाने पैसे ते मिळले होते. त्या तीन खोल्या ते बांधले त्यावेळी. बाहेर चांगलं आले, असं काय नाही अडचणी, पण ते काय थोडाफार इकडे तिकडे होतं गावातला. तर ते हायस्कूलसाठी पहिले सुरुवातीला हायस्कूल इथं भरायचं कुठं देवलात, पाचच पोरं असायची आठवीला. नंतर ती तिथं पोरं बरं खेळायला यायचे, तर मग इथं आमचं एक वर्ष,
आज आज नऊशे नऊशे पोरं आहेत.
हां
आज नऊशे पोरं आहेत.
हां आज नऊशे आहेत पोरं हायस्कूलला. तर ती इथं पहिले एक वर्ष भरली आल्यावर, म्हणजे म्हणजे भाऊ मोठा याचा वडील, तो पण हायस्कूलसाठी होता, चेअरमन होता त्यावेळेला, चेअरमन असताना त्यावेळेला.
ठीक आहे, चल.
हो.
एकावन्न वर्ष आहे. आमच्या जे आमचे वडीलधारी लोक होती तेही गावात बसून, कारण प्रत्येकाला एवढी ऐपत नव्हती का पैसे कमवायची, गणपती आणायची. पण आमच्या जे पूर्वज होते, आता ते काही जवळजवळ आमचे सात आठ लोक गेले आमच्यातून,
परंतु त्याही जी आम्हाला आदर्श घालून दिला, आम्ही आता नवीन मंडळी आहेत, पण त्याही आदर्श असा घालून दिला का हे तुम्ही करा आणि हे खरोखर आपल्याला केलं आणि त्याचा आम्हाला एकच सार्थक वाटतं का पनवेल तालुक्यामध्ये आम्हाला आमच्या गणपतीला एक नंबरचा पारितोषिक भेटलं, म्हणजे एक नंबरचं काम आम्ही करतोय असं आम्हाला समाजाने दाखवून दिलं. आम्ही बोलून काय होत नाही, पण समाज ज्या वेळेला आज तालुका ते डी सी पी एस पीच्या हस्ते आम्हाला पुरस्कार भेटलं, हे आमच्या गावचं धन्य आहे. दुसरी गोष्ट, आमची सर्वसामान्य सर्व पंच, सर्व ग्रामस्थ, आमचे पोलीस पाटील, सर्व जी लोक आहेत ती हरारीनं रात्रभर इथं भजन कीर्तन ही सगळं कार्यक्रम करतात. आणि ही इथं ही दुस्वात हा कुठलाही नाही, समाजाला भेदभाव हा कुठलाही नाही, कारण सर्व समाजाची लोक आमच्या मंदिरात येतात, पाया पडतात, जातात. हे आम्ही एक बाळगलेलं आहे. कारण काही ठिकाणी समाजविरोधी हा बौद्ध आहे, हा कातकरी आहे, हा ख्रिश्चन आहे, हे असं काही इथं नाही. इथं सर्व सर्व आमच्या गावचा एकच नियम आहे, हे चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आज रोजीला थोडीशी आमच्या गावात साफसफाईच्या बद्दल आहे, ते सुद्धा आता थोड्या दिवसातच आम्ही चांगलं करायचा प्रयत्न चालू आहे.
आज आरोग्य शिबिर आहे.
आज आरोग्य शिबिर आहे, काही बरीचशी लोक आजारी होती तर एम जी एम हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी आम्ही चर्चा केली, तेही सांगितलं अवश्य येतो. त्याच्यानंतर आमचे नेरा सेंटरचे जे डॉक्टर आणि कर्मचारी होते त्यांचा सुद्धा फोन आला का आम्ही येतोय, म्हणजे न सांगताना सुद्धा नेरा सब सेंटरचे लोक बलान आपल्याकडं यायला लागले. तशी त्यांची सर्व्हिस आहे, त्यांचं क्षेत्र आहे, पण ते येतात. आणि ते आज एवढं जवळजवळ पन्नास पंचावन्न साठ लोकांना उपचार झाले, आम्हाला बरं वाटलं. आणि दुसरी गोष्ट, आता प्रत्येक नाच, आता नाच नाचाचा कार्यक्रम आहे. काल रोजीला आमचे भगवानदादा भोपी याही नाचाचा एक कार्यक्रम दिला, आज आपण करतोय नाचाचा कार्यक्रम. अशी प्रत्येकाने ज्या ज्या यथाशक्यप्रमाणे जो तो गावाला मदत करतोय. हे काय असं कुणावर बर्डन नाहीये, बळजबरी नाहीये, पण ते लोक करतात. आणि जेवण वगैरे रांधून त्यांना सर्वांना जेवण देतोय आपण आलेले पाहुण्यांना, एवढंच एवढंच सांगतोय. आणि आमच्या गावात एकी हा बघायला बरंचसं लोकांना वाटतं का यांचं कसं आज एवढं मोठा गाव आहे, कसं चाललंय, पण आमचं मिळून मिसळून सगळे एकत्र आहेत आणि एकीन राहणार आहेत. आणि हा गणपती आम्ही आम्हाला वाटत नाही का दोन गणपती होतील, हा एकच गणपती राहणार, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आम्हाला पोलिसांनी जो पुरस्कार दिला त्याच्याबद्दल पोलीस खात्याचा पण अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.